आणि ज्यांनी हिंदुत्व सोडून, बाळासाहेबांचे विचार सोडून सत्तेसाठी, खुर्चीसाठी हिंदुत्व खुंटीला टांगलं म्हणायचं का, पण हिंदुत्व असं बोलता येणार नाही आपल्याला. त्यांना हिंदुत्व शिकवण्याची आवश्यकता देखील नाही. आणि मी एवढंच सांगेन की अमित शहा यांच्यावर टीका काहीतरी केली ना,
R S S
R S S R S S वरही टीका केली आहे आणि अमित शहा साहेबांवरही टीका केली आहे. खरं म्हणजे आर एस एस एक देशभक्त आणि राष्ट्रभक्त संघटना आहे आणि त्यांनी वेळोवेळी या देशामध्ये जेव्हा जेव्हा आपत्ती संकट आले त्या त्यावेळी त्याची प्रचिती आलेली आहे आपल्याला. आणि अमित शहा साहेबांच्या बद्दल बोलाल तर खरं म्हणजे या देशाचे आदरणीय यशस्वी लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देश तर पुढे चाललाय, देशाचा विकास होतोय, देश आपला आर्थिक महासत्तेकडे जातोय, आत्मनिर्भर होतोय. आणि त्याच दरम्यान अयोध्येमध्ये राम मंदिर देखील उभं राहिलं आणि तीनशे सत्तर कलम जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं ते मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित शहा साहेबांनी पूर्ण केलं. त्यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे दुर्दैवी आहे. आणि आणखी काहीतरी म्हणाले ते मुंबईच्या बद्दल,
मुंबईला गिळायला निघाला असं म्हणतात.
अॅनाकोंडा गिळायला निघालाय असं म्हणाले.
अॅनाकोंडा असा उल्लेख केलाय अमित शहाचा.
खरं म्हणजे मुंबई ज्यांनी अनेक वर्ष लुटली, मुंबईची तिजोरी धुतली आणि कोविडमध्ये देखील रुग्णांच्या तोंडची खिचडी गिळली, मिठीतला गाळ गिळला, रस्त्यात डांबर खाल्लं, डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाल्ले, खोटी कोविड सेंटर उभी करून मड्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लं, अशा लोकांना अशा लोकांनी अमित शहा साहेबांवर बोलणं ही मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून मला वाटतं कुठंतरी बॅलन्स गेलेला दिसतोय आणि असंबंध म्हणजे संबंध नसलेल्या गोष्टी बोलू लागलेल्या आहेत.
दोन्ही उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद हे असंवैधानिक आहे, ते रद्द करावं असं त्यांनी म्हटलंय.
मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना पांघरून मंत्री म्हटलंय
दोन नंबर,
आणि त्याच वेळेला मुख्यमंत्र्यांना पांघरून मंत्री म्हटलंय त्यांनी.
एक नंबर, दोन नंबर हे जे काही चाललं होतं त्यावरून त्यांनी टीका केलेली आहे की दोन नंबर पदाला काही महत्व नाहीये.
दोन नंबरने झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना शेवटच्या नंबरला बसवलेलं आहे आणि मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही संविधानिक नाही, घटनाबाह्य पद आहे, हे रद्द झालं पाहिजे असे काही लोक म्हणायचे. आता मी मग उपमुख्यमंत्री आहे आणि घटनाबाह्य हा शब्द त्यांच्या आवडचा आवडीचा दिसतोय, कारण बाबासाहेबांच्या संविधानाला, घटनेला, घटना त्यांना मान्य नाही असं वाटतंय आणि म्हणून नेहमी घटनाबाह्य घटनाबाह्य हा त्यांचा टाव फोडत असतात. त्यांनी याचा अभ्यास करायला पाहिजे होता. अनेक पिटिशन सुप्रीम कोर्ट, हायकोर्टमध्ये अशा दाखल झाल्या होत्या आणि आतापर्यंत इतिहास आणि त्याची माहिती घेऊन बोलले असते तर बरं झालं असतं. त्यांच्या काळात देखील अजितदादा उपमुख्यमंत्री होते आणि त्यामुळे जेव्हा आपण समोरच्याकडे बोट दाखवतो तेव्हा तीन बोटं आपल्याकडे असतात आणि म्हणून जिनके घर शीशे के होते वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं फेंका करते. आम्हाला खूप बोलता येईल. आता अगदी जी काही परिस्थिती पाहतोय ती अतिशय केविलवाणी परिस्थिती आहे, केविलवाणी धडपड आहे. मी मुख्यमंत्री असतानाही आरोप सहन केले. आरोप आणि टीका याला मी कधी आरोप आणि टीकेने उत्तर दिलं नाही. परंतु जेव्हापासून मी मुख्यमंत्री झालो, एक शेतकऱ्याचा मुलगा, एक सर्वसामान्य कार्यकर्ता मुख्यमंत्री होतो हेच मुळात त्यांना पचनी पडत नाही, पडलेलं नाही आणि त्यामुळे ही जळजळ, मळमळ, पोटसूळ जो आहे ही पोटदुखी त्याच्यातूनच उत्पन्न झालेली आहे. परंतु या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची जागा त्यांना दाखवलेली आहे.
मुख्यमंत्र्यांनी पांघरून खातं निर्माण करावं.
आणि आम्ही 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 या निवडणुकीत विधानसभेच्या कुणाचा नंबर काय तो जनतेने दाखवला. आम्ही ऐंशी जागा लढून साठ जागा जिंकलो आणि समोरचे लोक किती जागा लढल्या तर तुम्हाला माहित आहे आणि किती जागा जिंकल्या.
त्यांनी न्यायव्यवस्थेवरती सुद्धा पांघरून खातं तयार करावं.
वर पांघरून घातलं जात आहे, भ्रष्टाचारी मंत्र्यांवरती पांघरून घातलं जात आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आता पांघरून मंत्री असं नवीन मंत्री खातं निर्माण करावं असं
आणि त्याचं त्याचं चार्ज स्वतःकडे ठेवावं असं ते म्हणताय.
मग त्याच मुख्यमंत्र्यांना बुके घेऊन का जाता? का मुख्यमंत्र्यांची वारंवार भेट घेता? एकीकडे टीका करायची आणि दुसरीकडे नाही, एकीकडे गोडवे गायचे आणि दुसरीकडे टीका करायची, ही दुटप्पी भूमिका आहे.
सर सर
हे एक मी सांगतो तुम्हाला की मुख्यमंत्र्याच्या खुर्चीसाठी मुख्यमंत्र्याच्या खुर्चीसाठी आणि या मुख्यमंत्री पदासाठी ज्यांनी स्वतःच मी असं म्हणेन ते पांघरून म्हणाले तर मी म्हणतो की पाय पुसणं करून घेतलं, त्यांनी काय मुख्यमंत्र्यांवर टीका करायचा अधिकार आहे देवेंद्रजींवर? आणि त्यामुळे त्यांनी लोकांनी त्यांची जागा दाखवलेली आहे. प्रत्येकाने आपलं पांघरून पाहूनच हातपाय पसरले पाहिजे.
तर ते म्हणते की शेतकऱ्यांना मदत मिळाली
आणि न्याय व्यवस्थेवरती टीका.
sir sir Uddhav Thackeray sir
शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, कुठेतरी ठिबक सिंचन झालंय का असा प्रश्न उपस्थित करतायत.
आता त्यांचा ठिबक सिंचन झालेला दिसतोय. एक हे बघा, विभाग वाईज अमरावती डिव्हिजनला तीन हजार चारशे पंधरा कोटी रुपये, छत्रपती संभाजीनगरला सहा हजार दोनशे एकोणपन्नास कोटी, कोकण डिव्हिजनला चाळीस कोटी, नागपूर डिव्हिजनला सातशे सोळा कोटी आणि नाशिक डिव्हिजनला एक हजार पाचशे त्रेपन्न कोटी असे चौदा हजार कोटी रुपये बत्तीस हजार कोटीच्या पॅकेजपैकी पोहोचलेले आहेत. ही आकडेवारी आहे, ही आकडेवारी आहे आणि डायरेक्ट खात्यात पैसे गेलेले आहेत. आता सांगा मला की शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही, पैसे मिळाले नाही, ही ओरड आणि हा खोटारडेपणा त्यांचा आता लपून राहिलेला नाही.
सर उद्धव ठाकरे हिंदू धर्माच्या विरोधात भूमिका घेत आहेत का?
जे पॅकेज जाहीर केलं होतं त्याचं काय झालं असा सुद्धा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे.
कारण तामिळनाडूमध्ये दिवा लावावा तामिळनाडूमध्ये दिवा लावावा असं कोर्टाने आदेश दिल्यानंतर महाभियोग जो दाखल
दीप दीप लावावा
महाभियोग जस्टिस
केला गेला आहे त्यावरती उद्धव ठाकरेंनी सही केलेली आहे. हिंदू धर्माविरोधात उद्धव ठाकरे भूमिका घेतात असं वाटतं का तुम्हाला?
त्यांच्या खासदारांनी.
हे बघा ना, हे काय, हे बघा, इम्पिचमेंट आणलेली आहे, इम्पिचमेंट आणलेली आहे अं, हे आपल्या जी आर स्वामीनाथन जस्टिस आहेत त्यांच्यावर मद्रास हायकोर्टचे आर्टिकल दोनशे सतरा आणि एकशे चोवीस कॉन्स्टिट्यूशन घटनेच्या कलमाप्रमाणे हे त्यांनी इम्पिचमेंट आणलंय आणि हे सही आहे. त्यामुळे आता हिंदुत्वाबद्दल बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार राहिला आहे का, असा माझा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर ज्यांनी याकूब मेमनची कबर सजवली मुंबईमध्ये आणि ज्यांच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये त्र्याण्णवच्या सिरियल बॉम्बस्फोटमधला इक्बाल मुसा हा बॉम्बस्फोटचा आरोपी प्रचार करत होता, त्यांना हिंदुत्व शिकवण्याची आणि हिंदुत्व सांगण्याची नैतिकता आहे का?
सर,
सर, त्या ठिकाणी ज्या ठिकाणी दीप लावतात ज्या ठिकाणी दीप लावतात तिथे वरती मुस्लिम कम्युनिटी आहे आणि त्याचमुळे अ, यांनी तो महाभियोग जो आहे तो दाखल केलेला आहे.
तेच तर मी सांगतो ना की जे हिंदुत्व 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 काय टी शर्ट आहे का, कधी काढला न सोडला? आता हिंदुत्वाच्या बद्दल गप्पा मारायच्या आणि अशा स्वामीनाथन, जस्टिस स्वामीनाथन साहेबांच्यावर इम्पिचमेंट आणायची, हे कुठलं दुटप्पी धोरण, हे कुठलं हिंदुत्व आहे?
सर,
सर, दोन दिवसापूर्वी
एकवीसशे रुपये देणार नाही म्हणतात.
सुप्रीम कोर्टावरती नाराजी व्यक्त केली आहे, न्यायमूर्तींवरती एक प्रकारे टीका केली आहे, कुठेतरी न्यायव्यवस्थेवरतीच बरेचसे त्यांनी आक्षेप घेतलेले आहेत.
ते ईव्हीएम वर आक्षेप घेतात, ते मतदार यादीवर आक्षेप घेतात, निवडणूक आयोगावर आक्षेप घेतात, ते सुप्रीम कोर्टावर आक्षेप घेतात. आता हे सगळ्याच्या सर्वोच्च झालेले आहे आणि म्हणून असं माणूस कधी करतो जेव्हा माणसाचा बॅलन्स जातो आणि जेव्हा हे जिंकतात त्यावेळी ह्या सगळ्या यंत्रणा चांगल्या असतात, जेव्हा हरतात त्या यंत्रणा सगळ्या वाईट असतात. ज्या आतापर्यंत देशामध्ये इतके वर्ष घोटाळे, काळा बाजार, मोठमोठे स्कॅम, नोट चोरी करणारे लोक आता वोट चोरी वोट चोरीचा आरोप करताय.
तुम्ही तुम्ही म्हणताय
हे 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 मोठी शोकांतिका आहे.
तुम्ही म्हणताय
लाडकी बहीण योजना बंद होणार नाही म्हटलं होतं.
मिसगाईड केलं जातंय का?
लाडकी बहीण योजना बंद होणार नाही तुम्ही म्हटलं होतं, मात्र आता पुन्हा मुद्दा काढलेला आहे की एकवीसशे रुपयांचं काय झालं तुम्ही म्हणाला.
अरे, लाडक्या बहिणींनी त्यांना घरी बसवलेलं आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे लाडक्या बहिणींना आम्ही जो लाडकी बहीण योजना जी सुरू केली ती कधीही बंद होणार नाही. आणि जे आम्ही बोललोय एकवीसशे रुपयाचा, योग्य वेळी आम्ही तोही निर्णय आमचा पूर्ण करू.
ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आली होती त्यावेळेस.
कोर्टमध्ये गेले होते.
लाडकी बहीण योजना जेव्हा आम्ही सुरू करत होतो त्यावेळी हेच लोक कोर्टात गेले होते, ही योजना बंद पाडावी म्हणून नागपूरच्याच कोर्टामध्ये, आणि महाविकास आघाडीचेच लोक होते. परंतु आम्ही लाडकी बहीण योजना आम्ही सुरू करण्याचा निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी देखील आम्ही केली आणि ती योजना कायम सुरू राहणार हेही मी सांगतो. आणि जे आम्ही बोललेलो आहे, पुन्हा एकदा मी सांगतो, जे एकवीसशे रुपये आम्ही बोललोय योग्य वेळी त्याची पूर्तता आम्ही करणार हे पुन्हा सांगतो.
पिछले दो
ठाकरेंनी मुख्यमंत्रीपद सोडलं तेव्हा विधान परिषदेच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. आज ते अवघ्या काही तासांसाठी नागपूरमध्ये आलेले आहेत आणि संध्याकाळी त्यांनी आमदारांची बैठक बोलावलेली आहे. हे नेमकं कशाचं द्योतक आहे आणि अवघ्या काही तासांसाठी?
पर्यटन, अरायवल आणि डिपार्चर.
महापालिका जिल्हा परिषद
मुंबई, ठाणे, अंबरनाथ, कल्याण या ठिकाणी आता भाजप शिवसेना एकत्र लढणार आहे. काय नेमकं काय
फॉर्म्युला काय? महायुतीचा फॉर्म्युला काय? आगामी निवडणुका.
आगामी महापालिकेच्या निवडणुका आम्ही महायुतीने लढणार आणि महायुतीत जिंकणार.
रायगड जिल्ह्यामध्ये जो काही ठिकाणी स्वबळाचा नारा हा दिला जातोय, त्या संदर्भात अ, काही स्पष्टोक्ती आहे? काही ठिकाणी अजूनही
माझी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झाली. तिथे अ, प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी, रवींद्र चव्हाण सगळे तिकडे होते आणि आमची सर्व चर्चा झाली. महायुतीने लढण्याचा निर्णय झालेला आहे.
रायगडमध्ये
आणि ते व्हायरल
सर, दो सवाल हिंदी में ले लीजिए.
आता आता मॉर्फिंगचा धंदा चालू केलाय त्यांनी. आता सगळा धंदा बंद झाला, सगळी कामं बंद झाली. आता हे मॉर्फिंगचं काम चालू झालं.
हिंदुत्व के मुद्दे पर उद्धव ठाकरे ने अमित शाह को चुनौती दी है. उन्होंने कहा कि आप ही के सांसद, आप ही के मंत्री गोमांस खाते, उन्हें आप रोक नहीं पाते.
अरे, अ- अ- अमित शाह जी और नरेंद्र मोदी जी, प्रधानमंत्री जी को हिंदुत्व के बारे में चुनौती देने का अधिकार उनको है क्या? ये मेरा सवाल है. अभी यहाँ पर देखिए, ये जी आर स्वामीनाथन जो मद्रास हाईकोर्ट के जस्टिस है, उनको इम्पीचमेंट लाने का इम्पीचमेंट लाने का जो लेटर दिया है उस पर उनकी सिग्नेचर है. जिन्होंने मंदिर में दिया लगाना चाहिए ऐसा निर्णय दिया. ऐसे देखिए, ये motion for removal of justice G R Swaminathan of the Madras High Court under Article two one seven and with one twenty four of the Constitution of India. ये देखिए, और ये यहाँ पर साइन है.
ये क्या है? और जो यहाँ पर जो मुंबई में याकूब मेमन की मजार को, कब्र को सजाते हैं और इकबाल मूसा जो सीरियल बम ब्लास्ट में आरोपी है उसको इनके प्रचार में देखा गया, ये कौन सा हिंदुत्व है? पाकिस्तान के झंडे उनके प्रचार में नचाते हैं, ये कौन सा हिंदुत्व है? ये उनको हिंदुत्व के बारे में बोलने का नैतिक अधिकार कभी खोया उन्होंने, जब बाला साहब ठाकरे जी के विचार को त्याग दिया.
सर, पिछले
बाला साहब ठाकरे जी को विचार को छोड़कर कुर्सी हथियाई उन्होंने, कुर्सी की लालच में, मुख्यमंत्री के पद के लालच में बाला साहब ठाकरे जी के विचार को छोड़ दिया. और बाला साहब ठाकरे जी ने कहा था मेरी कांग्रेस नहीं होने दूंगा, उसी कांग्रेस के साथ जुड़ गए. अभी उनको कौन सा अधिकार है हिंदुत्व के बारे में बोलने का और आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी और अमित शाह जी के ऊपर बोलने का अधिकार है?
सर, पिछले दो दिन से
हस्ताक्षर कर रहे हैं और उद्धव ठाकरे कह रहे हैं कि मद्रास में वहां पर दिया जला के रहेंगे.
ये दोगली ये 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 दोगली उनकी नीति है, ये डबल स्टैंडर्ड काम है.
सर, पिछले दो
ये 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 क्या कहते हैं उसको, गिरगिट कैसे?
सर, पिछले दो दिन से पार्लियामेंट में चर्चा हो रही है वंदे मातरम को लेके. वंदे मातरम को लेके जो चर्चा हो रही है उस पर भी उन्होंने विरोध जताया है. उन्होंने कहा है कि अभी सरकार को वंदे मातरम की याद आई है, शायद से आर एस एस के कपड़े फाड़ने के लिए वंदे मातरम का डिबेट उन्होंने शुरू किया.
अरे किसने?
उद्धव ठाकरे.
अरे अभी मैं क्या कहा, अभी आर एस एस के खिलाफ बोलने का अधिकार है क्या? आर एस एस एक देशभक्त और राष्ट्रभक्त संगठन है. उन्होंने हमेशा उसकी उन्होंने प्रूव करके दिखाया है. जब देश में संकट आती है, आपदा आती है, तो पहले वो जाते हैं और वो उनके ऊपर आरोप लगाना ये तो एक प्रकार का मजाक है.
वंदे मातरम से तकलीफ.
वंदे मातरम तो हमारा ये वंदे मातरम बोलते बोलते कई लोग फांसी पे चढ़ गए. उस वंदे मातरम का अवमान करना, उनको भुगतान भुगतान करना पड़ेगा.
सर, रायगड जिल्हा सर रायगड जिल्ह्यामध्ये लोकल बॉडी इलेक्शन साथ में लड़ने वाली है sir Mahayuti. Local body election लोकल बॉडी इलेक्शन महायुति साथ में लड़ने वाली है, क्योंकि बी एम सी के अलावा और भी टी एम सी.
नेत नाही आहे, आम्ही मागणी करतो.
मुंबई कॉरपोरेशन के साथ जो कॉरपोरेशन के चुनाव है, महायुति साथ में लड़ेगी और महायुति जीतेगी, क्योंकि हम साढ़े तीन साल में पिछले जो काम किया है वो लोगों के सामने है. डेवलपमेंट है, वेलफेयर स्कीम्स है, लाडली बहना जैसी कई स्कीम्स योजनाएं बनाई और इन्होंने जो महाविकास आघाड़ी ने स्पीड ब्रेकर डाले थे, स्थगित कई कामों को स्थगित कर दिया था, उसको हमने आगे बढ़ा दिया. मुंबई के रोड हो, कॉन्क्रीटाइजेशन हो, सीवरेज ट्रीटमेंट प्लांट हो, ब्यूटिफिकेशन हो, मेट्रो हो, कारशेड हो, कोस्टल रोड हो, अटल सेतु हो, इतने काम किए हैं, इतने काम किए हैं.
पार्लियामेंट
हमें देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने भी मुंबई को डेवलपमेंट के लिए, महाराष्ट्र के डेवलपमेंट के लिए दस लाख करोड़ रुपए दिए. और ये इसी की जो जलन है, इसी की जो जलन है, यही पेट दर्द है कि उन पर आरोप लगाने की कोशिश हो.
मुख्यमंत्र्यांनी तीस जूनला कर्जमुक्तीची घोषणा केलेली आहे. कर्जमुक्ती होणार का तीस जूनला साहेब?
अभी हो गया मराठी.
सर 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 रायगड सर रायगड सर रायगड जिल्ह्यामध्ये सर रायगड जिल्ह्यामध्ये जो महायुतीमध्ये संघर्ष आहे.
राहुल गांधी कह रहे हैं अमित शाह डर गए.
एनसीपी के कल दिल्ली
पार्लियामेंट में डिबेट के दौरान राहुल गांधी कह रहे हैं कि अमित शाह उनसे डर गए, उनके हाथ कांप रहे थे, उनकी जबान लड़खड़ा रही थी जब इलेक्ट्रल रिफॉर्म्स पे डिबेट हो रही थी.
अरे, अमित भाई ने ये तीन सौ सत्तर कलम कश्मीर का हटाया. इतने सालों में जो काम नहीं हुआ वो उन्होंने करके दिखाया है. और उन्होंने तो राहुल गांधी के कपड़े फाड़े, ऐसा नहीं बोलता हूं मैं, लेकिन उसकी जगह उसको दिखा दी. ये राहुल गांधी राहुल गांधी जी जो है, राहुल जी, ये हमारे देश की बदनामी विदेश में जाके करते हैं. हमारे प्रधानमंत्री जी की बदनामी विदेश में जाके करते हैं. ये कौन सी देशभक्ति है? ऑपरेशन सिंदूर के बाद हमारे जो जो ऑपरेशन सिंदूर में पहलगाम हल्ले के बाद हमले के बाद जो जवान जवानों ने करतब दिखाया, उसके ऊपर आशंका जताते हैं. ये कैसी देशभक्ति है? ये पाकिस्तान की बोली बोलते हैं वो लोग. और ऐसे राहुल गांधी, अ- अमित भाई जो देशभक्त है, जिन्होंने जो कर्मठ और गृहमंत्री है, उन्होंने अपना काम बराबर दिखाया है सबको, नक्सलवाद को खत्म कर दिया है और देश के दुश्मनों का करेक्ट कार्यक्रम किया है. उन तब डरे नहीं और ये ऐसी बातों में वो डरने वाले हैं क्या?
सर, किसान किसानों ग्यारह महीने में दो हजार से ज्यादा किसानों ने आत्महत्या की है विदर्भ और मराठवाड़ा में. आपने सर डेटा तो दिया है, लेकिन कहीं न कहीं अभी भी जिस तरह की मदद पहुंचनी चाहिए थी किसानों को नहीं.
क्या बात कर रहे हैं? अभी मैंने दिखाया ना.
सर, दो दो हजार आत्महत्या हुई है सर, दो हजार.
ये क्या है? रुको, ये देखो, ये बोलते हैं कुछ पैसा नहीं दिया है. ये आंकड़े हैं. आपको मैं चैलेंज करता हूं, अगर ये पैसे नहीं पहुंचे होंगे तो आप जो बोले हरे चौदह हजार करोड़ रुपया किसानों के खाते में डी बी टी के साथ गए. ये ये झूठ बोलते हैं विपक्ष वाले, लेकिन झूठ जोरदार तरीके से बोलते हैं, लेकिन जनता अ, को पता है, जनता ने उनको उनकी जगह दिखा दी है.
आमदारांनी.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर त्यांनी एक तुमच्यावरती टीका केलेली आहे.
मुख्यमंत्री ने कर्जमुक्ति की घोषणा की है, वो कर्जमुक्ति महाराष्ट्र के किसानों की होंगी?
देखिए, हमारे महायुति ने जो भी वादे किए हैं वो वादे हम पूरे करेंगे. कोई भी हम प्रिंटिंग मिस्टेक कहने वालों में से नहीं है. जो बोलते हैं वो करते हैं, जो नहीं होगा वो हम नहीं बोलते हैं और इसलिए हम जो कमिटमेंट करते हैं उसको पूरा करते हैं. इसीलिए तो इस महाराष्ट्र की जनता ने लैंडस्लाइड मैंडेट ये विधानसभा के चुनाव में दिए.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब, रायगड
धन्यवाद.
शिंदे साहेब.